तर फ्रेंड, डॉक्टरचा राऊंड वगैरे झाला आहे. बघा, सुई काढली. आत्ता मला सुट्टी होणार आहे, पण इकोच्या तपासण्या राहिल्यात, तर त्याला भरपूर खर्च येणार आहे. पण सध्या तर मला बरं वाटतंय आणि सुट्टी होणार आहे म्हणून मी खुश आहे. <laughs> हात लय सुजलाय. तर पोरांकडे जाणार आहे पहिल्यांदा. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. तर फ्रेंड, बघू शकताय मला सुट्टी झालेली आहे, डिस्चार्ज मिळालेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला काही झालेलं नाही असं म्हणणं आहे डॉक्टरचं. सगळ्यांच्या मी हसायले, मला हसायला येते. हे बघा, मामाचा मुलगा आलाय. ते ए मला कशाला गेलीस म्हणते. हे अशी माणसं आहेत आमच्या, ती लाजतात व्हिडिओमध्ये, त्यांना येऊ वाटत नाही, तरी पण थोडं हसायला येलं होतं म्हणून दाखवलं. काय नाही, प्रसिद्ध नाहीच होणार तुला दाखवून.
ते काच काढून टाका बरं, त्याच्यामुळे व्हिडिओ बरोबर येईल नाही तुमची क्लिअर.
शकताय सुट्टी झालेली आहे, खूप खर्च झालेला आहे दवाखान्यात. तर आता मी इथून जात आहे. बघू शकताय, अवघड झालेलं आहे. फ्रेंड, स्वतः दवाखाना केला, स्वतः बिल भरलं आणि माझ्या फेसबुक फॅमिलीने मला भरपूर मदत केली आहे. त्यांचे मी मनापासून आभार परत एकदा व्यक्त करते आणि मी घरी सुखरूप आलेली आहे. तर असंच तुमचा कायम सपोर्ट राहू द्या. यूट्यूबवर यूट्यूबवरच्या सध्या माझ्या फॅमिलीची मी आभारी आहे, जे जे व्हिडिओ बघून माझी दुःखद म्हणजे दुःखातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांचे सध्या मी आभारी आहे. तर मला आता जरा बरं वाटतंय, मी घरी आलेले आहे आणि काही घरच्या अडचणीमुळं माझे आई वडील आणि माझा भाऊ नाही येऊ शकले हॉस्पिटलला. त्यांची सिच्युएशन खूप खराब आहे, पण त्यांची अशी इच्छा आहे की सोशल मीडियावरती त्यांचे त्यांचं म्हणजे त्यांना काही त्यांची रिअल लाईफ ती दाखवायची नाही, पण माझ्या वैयक्तिक जीवनात काय चाललंय हे फक्त मी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करते. आणि मला ना माझ्या आईवडिलाचं कुठं नाव खराब करायचं आहे आणि ना काय करायचं आहे. पण जे व्हिडिओ त्या दिवशी मी धरला होता ते फक्त ते माझी रिॲलिटी दाखवण्यासाठी धरला होता की माझ्या आयुष्यात काय चाललंय. तर माझ्या आईवडिलाची काही कंडिशन खराब असताना ते नाही येऊ शकले आणि तसंही त्यांनी काय आयुष्याचं वजं उचललेलं नाही आहे माझ्या. मी माझ्या खंबीरपणे दवाखाना करून व्यवस्थित सुखरूप घरी आले. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जोपर्यंत बाळूमामाचा हात डोक्यावर आहे तोपर्यंत मला हरायला कोणी भाग पाडणार नाही, कारण माझा मामावर खूप विश्वास आहे. मी मामाची वारी परत करणार आहे. आणि जॉब गेला तर काय झालं माझा, जाऊ द्या ना जॉब. जॉब गेला म्हणजे माझं जगणं थांबलं, माझ्या अडचणी दूर झाल्या नाहीत, असं काहीच नाही आहे. तर मी सुखरूप घरी आले आणि घरीच आहे. आता दिवस मावळा आहे. बाय बाय, भेटूया सकाळी.